करण्यासाठी 1 नोव्हेंबर हा कायम काळा दिवस म्हणून पाळत असतो. कारण 1956ला ज्यावेळेला राज्य पुनर्रचना करण्यात आली, त्यावेळेला कर्नाटकामध्ये आम्हाला केंद्र सरकारनं डांबण्यात आलं. आम्ही मराठी भाषिक पूर्वी मुंबई प्रांतात होतो, परंतु आम्हाला महाराष्ट्रात सामील न करता कर्नाटकात डांबण्यात आल्यामुळे आमच्यावर अन्याय झाला, भाषिक अन्याय झाला आणि त्याप्रमाणे आमचा अन्याय दूर करावा आणि हा भाग महाराष्ट्रात सामील करावा अशा प्रकारची मागणी आम्ही गेली 70 वर्ष करतो. 70 वर्षामध्ये वेगवेगळी आंदोलनं केली, पण त्या आंदोलनातून हा भाग महाराष्ट्रात सामील करण्यासाठी केंद्र सरकारनं कुठलीही पावलं उचलली नाहीत. त्यामुळं 2004 साली महाराष्ट्र सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केला. त्या दाव्याची सुनावणी आता परत 21 जानेवारीपर्यंत सुरू होणार आहे आणि त्याप्रमाणे हा कोर्टाचा निकाल लागल्याशिवाय आपल्यावरचा अन्याय दूर होणार नाही. यासाठी आम्ही रस्त्यावरची आंदोलनं करून कोर्टाला एक प्रकारचा पुरावा या दृष्टीने देत आहोत की हा भाग मराठी आहे आणि इथली चौथी पिढीसुद्धा महाराष्ट्रात जाण्यासाठी उत्सुक आहे. आणि त्याप्रमाणे आजची ही निषेध फेरी कर्नाटकाने कितीही अत्याचार अन्याय करून याच्यावर बंदी घालायचा प्रयत्न केला तर आम्ही न ऐकता आम्ही ही निषेध फेरी केंद्र सरकारच्या विरोधात यशस्वी करणारच, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
आज 1 नोव्हेंबर आपण सीमा भागामध्ये मराठी भाषिक निषेध व्यक्त करतो. आपला जो मुंबईला जोडलेला जो बेळगावचा सीमा भागाचा जो प्रांत होता तो आताच्या सध्या कर्नाटका ह्या राज्यात डांबण्यात आला. त्याच्या निषेधार्थ म्हणून जवळपास 70 वर्षाहून अधिक काळ आपण मराठी भाषिक याच्या निषेधार्थ ही फेरी काढत राहतो. खास म्हणजे आजच्या ह्या निषेध फेरीला तरुणाईचा एक मोठा गट्टा आपणाला बघायला मिळत असेल. त्याचं कारण इतकंच आहे की आपण बेळगावचे मराठी भाषिक कुठल्याही भाषेविरोधात किंवा राज्याविरोधात किंवा कुठल्या धर्माविरोधात आपण वागत नाही. आपण फक्त आपली मायबोली, आपली मातृभाषा आपली इथं अबाधित राहिली पाहिजेत त्यासाठी आपण काम करत असतो. आणि त्याच्या विरोधात कारण नसताना काही लोक मराठी इथली संपवायची असा घाट जो घातलेला आहे आणि आता प्रशासन सुद्धा त्याच्यामध्ये त्यांना थांबवण्यामध्ये असक्षम झालेला आहे. त्यासाठी आता जे मराठी भाषिक ह्या राज्यातून किंवा ह्या आलेले आहेत त्यामुळंच हे आज युवा वर्ग इकडे एकवटलेले आहेत. या 1 नोव्हेंबरच्या माध्यमातून मी ज्या राष्ट्रीय पक्षात असलेल्या सुद्धा मराठी भाषिकांना आवाहन करू इच्छितो की आपण कुठल्याही पक्षात काम करा, पण ज्या वेळेला आपल्या मायबोली, आपल्या माय मराठीवर आघात होतो त्यावेळेला आपण सगळेजण एकजूट होऊन आपल्या मायबोलीचे रक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे.
या सोशल मीडियाच्या माध्यमातून जी जागृती झाली आहे सीमाभागामध्ये आणि मराठी माणसाला जी आस आहे महाराष्ट्र जाण्याची, ती आस पूर्ण करण्यासाठी म्हणून चौथी पिढी या सीमाभागाच्या लढ्यामध्ये उतरलेली आहे. तसं बघता सकाळपासून तरुणांचा एक जत्तेच्या जत्ते या मोर्चामध्ये सामील होत असताना आम्हाला सुद्धा आनंद होतोय की तरुणाई याच्यामध्ये गुंतलेली आहे. तरुणाईचा हा लढा आपल्या खांद्यावर घेऊन उद्याचा जो महाराष्ट्र आमचा व्हायचा आहे, त्या महाराष्ट्रामध्ये सामील होण्याचं जे स्वप्न आहे, ते स्वप्न साकार करण्यासाठी तरुणाईनं यापेक्षाही मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलं पाहिजे. ही उद्या काळाची गरज आहे. सकाळपासून आपण बघतो आहोत, तरुणाई पेटून उठलेली आहे. लहान लहान बालकं या लढ्यामध्ये सामील होताना दिसत आहेत. आजपर्यंतचा जो इतिहास आहे, त्या इतिहासाची पुन्हा एकदा पुनरावृत्ती होत असताना मराठी माणूस पेटून उठलेला आहे आणि कर्नाटक सरकार आणि केंद्र सरकारला दाखवण्यासाठी म्हणून आज खऱ्या अर्थानं सर्व मराठी माणूस त्या रस्त्यावरती उतरलेला आहे. काळ्या या रंगामध्ये पूर्ण बेळगाव आज न्हावून निघालेला आहे. खरंच आता
स्फूर्ती काय, याच्या पाठीमागची प्रेरणा काय?
69 वर्षापूर्वी ज्यावेळी केंद्र सरकारनं हा मराठी भाषिक भाग अन्यायानं त्यावेळच्या म्हैसूर राज्यामध्ये सामील केला आणि त्या दिवसापासून गेली 69 वर्ष या सीमा भागातील मराठी जनता अन्यायानं पेटून उठली आणि 1 नोव्हेंबर काळा दिन या ठिकाणी मोठ्या संख्येनं सहभागी झाले आणि हा काळा दिन अत्यंत उन्मादानं या ठिकाणी आम्ही पाळतो आहोत. गेली 69 वर्ष मराठी भाषिकांच्यावर अनेक प्रकारचे अन्याय झाले, अत्याचार झाले, परंतु कधीही मराठी भाषिक जनता दबली नाही आणि दबणारही नाही, याची साक्ष हे पाठीमागचा तरुणांची ही तरुणाई देते आहे. इतकंच मी आजच्या या दिवशी सांगू इच्छितोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
1956 पासून भाषावार पाच लढा झाली, त्यावेळेला हा अन्यायाने कर्नाटकात डांबला आला सीमाभाग. तेव्हापासून ही चळवळ चालू आहे आणि या चळवळीमध्ये युवा वर्ग व वयस्कर सगळे उत्कृष्टमध्ये प्रतिसाद देत आहेत आणि भरपूर जनसंख्या जमलेली आहे, कारण सर्वांना महाराष्ट्रात जायचे आहे आणि महाराष्ट्रामध्ये आमची मातृभाषा मराठी असल्या कारणाने आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. केंद्र सरकारने जे सरन्यायाधीश आहेत त्यांनी लवकरात लवकर निकाल हातात घ्यावे, का याहून पुढील 1 नोव्हेंबर हा महाराष्ट्रातून साजरा करावा अशी आमची इच्छा आहे.
वाटत असताना कुठेतरी ही सीमा प्रश्न संपलाय किंवा समिती संपले हे म्हणत असताना आज त्यांनी या ठिकाणी बघावं की यामध्ये तरुण पिढी आणि खास करून त्यानंतरची जी पाचवीचे आमचे लहान विद्यार्थी दशेत सुद्धा जे बालकं आहेत ती सुद्धा प्रामुख्यानं या फेरीमध्ये भाग घेतलेला आहे. आणि हा प्रश्न संपलेला नाही, जोपर्यंत आम्हाला आमच्या लढ्याला यश मिळणार नाही तोपर्यंत हा लढा सीमाभागामध्ये सुरू राहील, एवढीच मी या युवकांच्या वतीने ग्वाही देतो.
मराठी माणसाचा हा आपल्या अस्मितेसाठी असणारा लढा चालू आहे. ह्या कोणत्या भाषेच्या विरुद्ध नाही, कोणत्या धर्माच्या विरुद्ध नाही किंवा कोणत्या जातीच्या विरुद्ध नाही. केवळ आपली मातृभाषा टिकावी, आपली भाषा टिकावी, आपली संस्कृती टिकावी यासाठी हा 69 वर्ष मराठी माणूस लढा देत आहे. आज चौथी पिढी या लढ्यात येताना दिसते. याच्या पाठीमागं खूप मोठं संचित आहे की या लोकांच्या माध्यमातून ज्यावेळी आपण बघतो की मराठी माणूस आपला स्वाभिमान जपण्यासाठी ज्या पद्धतीनं रस्त्यावर उतरतो आणि प्रशासन ज्या पद्धतीनं ते आंदोलन चिरडण्याचा किंवा त्याला खो घालण्याचा प्रयत्न करतं, ह्या दोन्हीच्या संघर्षातून परत परत नवीन पिढीच्या लक्षात येतं की हा संघर्ष आपला खूप महत्त्वाचा आहे, आपल्या जगण्याचा, टिकण्याचा, पुढच्या पिढीसाठी आपला वारसा संक्रमित करण्याचा आहे. त्यासाठी ही नवी पिढी या आंदोलनात मोठ्या प्रमाणात उतरताना दिसते. दिवसेंदिवस दरवर्षी 1 नोव्हेंबरला जी फेरी निघते त्यात मोठ्या संख्येने लोक सहभागी होतात. यावर्षी तर ती संख्या जवळजवळ दुप्पट होताना दिसते. या पाठीमागे जनजागृती तर आहेच, त्याचबरोबर आपली अस्मिता प्रत्येकाला जागृत झालेली आहे. आणि या माध्यमातून आपण ज्यावेळी या केंद्र सरकारच्या लक्षात आणून देतोय की आम्ही मराठी माणूस एवढ्या मोठ्या प्रमाणात सीमा भागात आहोत आणि आमची ही न्याय मागणी मान्य केली पाहिजे, आमचा लढा हा न्याय आहे आणि न्यायदेवतेला त्यापासून प्रबोधन घेऊन आमच्या ह्या न्याय मागणीला त्यांनी सहकार्य केलं पाहिजे, आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे. आणि गेली 69 वर्ष आम्ही जो लढा देत आहे त्याला निश्चित यश मिळेल ही भावनेतून आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि ही भावना आमची निश्चित फलश्रुत होणार आहे, यात काही शंकाच नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेळगाव सीमा प्रश्नाची सध्या सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केलेला आहे आणि त्या दाव्याची नक्कीच नवीन वर्षामध्ये सुनावणी होण्याची शक्यता आहे. खरोखरच आमच्या सीमाविषयींना एक दिलासा मिळालेला आहे, कारण बऱ्याच दिवसापासून जो आपला दावा प्रलंबित आहे त्या दाव्याची सुनावणी खूप वर्षापासून तसे पेंडिंग होती. आता सध्या तरी पुढच्या नवीन वर्षामध्ये येणार हे नक्की झालेलं आहे. खरोखरच आम्ही एक सर्वोच्च न्यायालयाकडं आमच्या न्यायासाठी आपण एक आशेचा किरण बघत असतो, कारण जेव्हा भाषा रूपांतरण झाली त्या काळी ती संकल्पना पायदळी तुडवून आपल्या बहुभाषिक मराठी माणसांना त्या कर्नाटकात डोंबण्यात आलं. तेव्हापासून आम्ही गेली वर्ष कित्येक वर्षे केंद्र सरकारच्या विरोधात हा काळा दिन पाळत आलेलो आहोत. कारण आजही आम्ही सर्वोच्च न्यायालयाकडं एक आशेनं बघतोय एक की आम्हाला नक्कीच न्याय मिळेल. कारण जी संकल्पना होती केंद्र सरकारची की ज्या ज्या भागात जे जे लोक राहतात भाषिक त्यांच्या भाषेमध्ये त्यांचा व्यवहार व्हावा या दृष्टिकोनातून त्या काळी जी आपण सीमाबंद झाली आणि त्यावेळी आपला जो बेळगाव, कारवार, निपाणी हा इतर भाग संपूर्ण भाग हा बहुभाषिक मराठी असून सुद्धा डांबण्यात आलेला आहे आणि आजपर्यंत आम्ही ही गुलामगिरी भोगतो आहोत. आज इंग्रजांनी ज्या आपल्या भाषेवर कधी एवढा अन्याय केला नाही, आज बघतोय बेळगाव महानगरपालिकेने सुद्धा मराठी भाषिकावर एवढा अन्याय केला जातो, बोर्डावर काळं पत्र जातं, हे दुर्दैव आहे. इंग्रजांनी कधीही भाषिक अत्याचार केला नव्हता, पण आज आमच्या देशावर इंग्रजांपेक्षा जास्त आमच्यावर अत्याचार होतोय. खरोखरच आमचा देश किंवा आम्ही स्वतंत्र आहोत का हा प्रश्न निघतोय. खरंच दुर्दैव आहे आपलं.
गेली 69 वर्ष सीमा भागातील मराठी जनता महाराष्ट्रात जाण्यासाठी इच्छुक आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आमच्यासोबत माजी जिल्हा पंचायत सदस्य सरस्वती पाटील आहेत. मॅडम, बेळगावातील मराठी जनता खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात जाण्यासाठी प्रयत्न करतायत, पण महाराष्ट्राकडून अपेक्षित साथ मिळत नाही. या संदर्भात काय बोला?
जशी साथ पाहिजे होती तशी महाराष्ट्र सरकारकडून तर मिळालीच नाही आतापर्यंत 70 वर्षात या. त्याचबरोबर महाराष्ट्रात 180 खासदार आणि 170 आमदार आहेत, पण त्या सर्वांनी मिळून एकत्र जर आले तर हा आमचा सीमा प्रश्न सुटायला वेळ लागणार नाही असं मला वाटतंय. पण त्यांनी आज तगायत ज्या मीटिंग्स व्हायला पाहिजेत किंवा कर्नाटकात येऊन आम्हाला साथ द्यायला पाहिजे महाराष्ट्राकडून, ते आतापर्यंत कधीच झालेली नाही आहे. आणि मला तरी वाटतंय की त्यांनी का येत नाहीत, का करत नाहीत, आम्हाला महाराष्ट्रात घ्यायची त्यांची इच्छा आहे का नाही, हा प्रश्न खूप खुपसतोय. आणि कर्नाटक सरकारच्या तर अन्यायाला आम्ही सगळे विरोध आहोतच, पण त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्रात सुद्धा जायला इच्छुक आहोत. पण इच्छुक असताना सुद्धा आमच्या माय मराठीच्या भाषेत आणि आईच्या खुशीत घ्यायला महाराष्ट्र सरकार नकार देत आहे की काय, हा असा प्रश्न उद्भवतोय. पण त्या प्रश्नाला आम्ही जाणून बुजून त्यांना साथ देतोय आणि महाराष्ट्र जय महाराष्ट्राच्याच घोषणा देत आलोय. ह्याचबरोबर आम्ही आज पण रस्त्यावरची लढाई आहे, ह्या लढाईत उतरून सुद्धा आम्ही महाराष्ट्र सरकारलाच नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक नेते मंडळींना आम्ही एक सल्ला देतोय की आम्ही काही बोललो तरी जय महाराष्ट्र हा आमची बाणा आहे आणि आम्ही आईच्या आपल्या भाषेत आणि आमच्या आईच्या खुशीत गेल्याशिवाय कधीच राहणार नाही. हा आमचा एक हा निर्धार आहे आणि तो आम्ही निर्धार पाळत आहोत आणि पाळल्याशिवाय राहणारही नाही.
सीमा समन्वयक मंत्री चंद्रकांत पाटील, शंभूराज देसाई यांनी आतापर्यंत कधी येऊन बेळगावमध्ये समितीच्या नेत्यांशी किंवा मराठी भाषिकांशी चर्चा केलेली नाही, बैठक केलेली नाही. त्याचप्रमाणे लोकसभेतही आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे अनेक खासदार आहेत, पण अपवाद वगळता सीमा प्रश्नाबद्दल कोणच आवाज उठत नाही. या संदर्भात काय सांगा?
खरं तर चंद्रकांत दादा वगैरे आपल्या बेळगावमध्ये आले पाहिजे, पण त्यांना येतानाच कोगनोळी नाक्यावर त्यांना अडवतायत असं ते म्हणतायत. पण आम्हाला वाटत नाही की आमच्या जे नेते मंडळी बेळगावचे आहेत ह्या नेते मंडळींना त्यांनी विश्वासात घेऊन महाराष्ट्रातच चर्चा करतायत, पण ह्या जनतेला येऊन, ह्या जनतेसमोर येऊन काहीतरी ह्या जनतेचं सांत्वन करणं त्यांचं सुद्धा कर्तव्य आहे, पण ते कर्तव्य त्यांनी निभावत नाहीत की काय असा प्रश्न जनतेकडून उद्भवतोय. पण हा प्रश्न जनतेला येऊन सांगितलेला त्यांचं खरं तर त्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी बजावावं असं ही या जनतेची एक अपेक्षा आहे.
लोकसभेच्या माध्यमातून बोललं तर लोकसभेमध्ये ज्या ज्या वेळेला आंदोलनं होतात त्या त्या वेळेला आमच्या महाराष्ट्रातले कर्नाटकातील नेते मंडळी तर जाऊन तिथपर्यंत पोहोचतातच पोहोचतात, पण तिथं जाऊन आम्ही आंदोलनं छेडण्यापेक्षा आमच्या बेळगावमध्ये येऊन त्यांनी ह्या जनतेला, जनसमुदायाला खरं तर त्यांनी न्याय दिला पाहिजे, पण तो न्याय मिळत नाही आहे की काय, असं ही जनता आपल्या मनातून एक प्रश्न उद्भवते. तर मला वाटतंय की महाराष्ट्रातले जेवढे पण खासदार आहेत, जेवढे पण आमदार आहेत, त्यांनी सर्वांनी एकत्र का येऊ नये आणि एकत्र येऊन खरं तर लोकसभेमध्ये त्यांनी आवाज उठवला पाहिजे. जसं की कर्नाटकातले जे पण खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांनी एकत्र येऊन त्यांनी जे कर्नाटक सरकारचं ऐकतात तसं त्या महाराष्ट्र सरकारने सुद्धा प्रत्येक खासदार आणि आमदारांना बोलवून घेऊन लोकसभेत ह्या प्रश्नावरती काहीतरी न्याय उठवावा आणि अन्यायाला समोर येऊन ह्या जनतेला मराठी भाषेत घ्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली 21 वर्ष सीमा प्रश्नाचा खटला सुप्रीम कोर्टात सुरू आहे. आता पुढील महिन्यात त्याची सुनावणी होणार, या संदर्भात काय सांगाल?
बघा, गेली 21 वर्ष चालत असलं तरी कर्नाटक सरकारनं त्यामध्ये एक अर्ज घातलेला आहे की हा खटला जो आहे तो सुप्रीम कोर्टाच्या अधिकाराखाली चालवता येत नाही म्हणून. परंतु कर्नाटक सरकार हे विसरलं आहे की कलम 4 प्रमाणे हा खटला जो आहे तो दोन राज्यातला जर वाद असेल तर तो सुप्रीम कोर्टामध्ये चालवावा असं कायद्यामध्ये तरतूद आहे CPC मध्ये, आणि त्यानुसार आम्ही दाखल केलेला आहे. परंतु कर्नाटक सरकार ह्या ना त्या कारणानं दरवेळेला एक मुद्दा इंटरिम अर्ज घालतंय आणि हा खटला पुढे देण्याचा प्रयत्न करत आहे. ह्याच्यावरून असं समजतं की कर्नाटक सरकारला ही जी गस्ती आहे, भीती आहे की जर ह्याची सुनावणी झाली तर हा निर्णय महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बाजूने लागेल, महाराष्ट्र सरकारच्या बाजूने लागेल, अशी भीती असल्या कारणानं कर्नाटक सरकारच्या कचखाऊपणामुळे हा खटला प्रलंबित पडलाय असं मी ठामपणे सांगू शकतो.
सर, आता जो जो दावा दाखल करण्यात आलेला आहे त्याप्रमाणे त्या दाव्याला करणार महाराष्ट्र सरकारकडून किंवा महाराष्ट्रातले जे वकील लोक आहेत त्यांच्याकडून योग्यरित्या पाठपुरावा होत आहे का?
वकील लोक आपलं काम करत आहेत, परंतु ज्या ज्या वेळेला बेंच कॉन्स्टिट्यूट होतोय आणि ज्या ज्या वेळेला आपली तारीख येते की निसर्गाचा कोप म्हणा का निसर्गाचं हे म्हणा की त्यावेळेला एक तर खंडपीठासमोर एक तर महाराष्ट्रातील जज असतोय किंवा तर कर्नाटकातील जज असतोय, आणि ज्यामुळं ज्या ज्या वेळेला त्यांना कॉन्फिडन्स ऑफ इंटरेस्ट म्हणतात ते इंटरेस्ट असल्या कारणानं आमचा दावा पुढे जात आहे. परंतु ह्या वेळेला आम्ही अशी दक्षता घेतलेली आहे की ज्या जानेवारीमध्ये दोन्ही राज्यापैकी कुठल्याही राज्याचा जज त्या खंडपीठावर येणार नाही अशी दक्षता आपण घेत आहोत. बघूया पुढच्या ह्या सुनावणीमध्ये नक्की आमच्या बाजूनं हा निर्णय लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतोय.
आणखीन एक सर, 21 जानेवारी पासून सलग सुनावणी होणार असल्याची एक बातमी आहे. सलग सुनावणी म्हणजे लवकरात लवकर ह्याचा निकाल लागेल अशी अपेक्षा आहे का?
आणि वास्तविक कसं झालंय, आता आमचा जो अर्ज प्रलंबित आहे कर्नाटक सरकारचा, तो अर्ज इंटरिम अर्ज म्हणतो, अंतरिम अर्ज म्हणतो त्याला, त्याच्यावर सलग सुनावणी करावी अशी आम्ही एक त्याला अर्ज केलेला आहे. त्या अर्जावर मला वाटते की रोजच्या रोज सुनावणी होऊन तो अर्ज निकालात लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
मंत्री आम्ही फक्त मुख्यमंत्र्यांना आमंत्रित केलं होतं की दोन समन्वय मंत्र्यांना पाठवा. त्याचवेळी कालच शिवसेनेचे नेते आणखीन याचे आमचे खासदार, आमच्या तज्ज्ञ कमिटीचे अध्यक्ष ते येणार होते, पण कर्नाटकानं त्यांना बंदी घातलेली आहे, त्यामुळे ते काय येऊ शकणार नाहीत असं वाटतंय. आणि शक्यतो आम्ही मुख्यमंत्र्यांनाच हे धरलं होतं की तुम्ही मंत्रीच पाठवा, समन्वय मंत्रीच, असा स्वरूपाचा आम्ही आग्रह धरला आहे. पण आता कोण येतील किंवा न येतील ते आपल्याला काय माहीत नाही आहे. पण जेव्हा बंदी घालतात त्यावेळी महाराष्ट्र सरकारनं देखील आपली भूमिका जोरदारपणे केंद्राकडे मांडली पाहिजे, कारण ह्या देशात कुठेही जाऊन आपली भूमिका मांडायला अधिकार आहे याच्याप्रमाणे, घटनेप्रमाणे. पण हे पायदळी तुडवलं जाते कर्नाटकात, तेव्हा महाराष्ट्र सरकारनं या संदर्भात जोरदार केंद्राकडे मागणी करावी आणि यापुढे देखील अशी बंदी घालू नये या स्वरूपाची मागणी केली पाहिजे. कारण गेल्या 56 वर्षात कधीही बंदी घातली नव्हती. एक वेळ असं होतं की 1 नोव्हेंबरला सकाळी लाठीचार्ज झाला आणि संध्याकाळची सभा जाहीर संयुक्त महाराष्ट्र चौकातली रद्द केली होती. त्यावेळी मुगनाल गोरे खासदार होत्या, त्यावेळी आम्ही कडोलीमध्ये सभा घेतली होती. अशा स्वरूपात कुठेही म्हणजे हे झालं नाही. पण आता जे काय महाराष्ट्राचं धोरण आहे आणि महाराष्ट्राच्या खासदारांचं धोरण ते अत्यंत चुकीचं आहे, एवढंच आम्ही नमूद करू शकतो. गेली 56 वर्ष आम्ही 1 नोव्हेंबर काळा दिन म्हणून पाळतो, पण कर्नाटक सरकार राज्य मिळून देखील 1963 साली कर्नाटक राज्योत्सव दिन साजरा करत आहे. पण सातत्यानं आम्ही ही चळवळ आतापर्यंत चालू ठेवलेली आहे शांततेच्या मार्गानं. काही प्रशासकांना अडचणी जरी आणल्या तरी आपण त्याला तोंड देत आतापर्यंत मराठी भाषिकांनी मोठ्या प्रमाणात सर्वे म्हणजे काळा दिन मोठ्या प्रमाणात यशस्वी केलेला आहे. आणि गेली 20 वर्ष 2004 साली आम्ही सुप्रीम कोर्टात दावा दाखल केला, त्यानंतर 2014 पर्यंत आमचा दावा कंटिन्यू चालू होता आणि 2014 नंतर शेवटची तारीख आमची 2017ला पडली. आणि त्यावेळी लोढा हे जज होते आणि ते रिटायर झाल्यानंतर कर्नाटकाने एक अप्लिकेशन घातलं की हा प्रश्न पार्लमेंटला सोडायचा अधिकार आहे, आणखीन हा अधिकार याला नाही कोर्टाला, अशा स्वरूपाचा एक 12 IM अर्ज घातला. त्या सर्वांच्या वर आता सुनावणी 21 तारखेला होईल आणि आम्ही 21 तारखेपासून जी सुनावणी होईल ती सतत होईल आणि सीमा भागातील जनतेला न्याय मिळेल अशा स्वरूपाची आशा आम्हाला आहे. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारनं देखील आता लवकरात लवकर उच्च अधिकार समितीची बैठक बोलवून या सर्व गोष्टीचा विचार करून सातत्यानं पाठपुरावा करावा आणि नजीकच्या काळात पुढच्या वर्षी 1 नोव्हेंबर कर्नाटकात आम्हाला साजरा न करण्याची वेळ यावी यासाठी आम्ही महाराष्ट्र सरकारकडे देखील पाठपुरावा करणार आहोत आणि त्यात आपण यशस्वी होऊ एवढीच आम्हाला हे आहे, अपेक्षा आहे.